लाईक आणि कमेंट फक्त या बैलांसाठी.
ओम साईराम मित्रांनो, आज आम्ही साईवारी करत असताना आम्हाला या चंदनपुरी घाटातील आनंदवाडी या गावात मुक्कामाला थांबलो आहोत. तर या आमच्या मित्राच्या गोठ्यातील प्रत्येक गायीची वेगवेगळी नावं या लहान मुलांनी ठेवलेली आहेत. आम्ही या पायीवारी करत असताना आम्हाला प्रत्येक वेगवेगळे अनुभव येत असतात आणि ते अनुभव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर आज या मुलांकडून या गायींची वेगवेगळी नावे त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ठेवलेली आहेत, ती आपण जाणून घेऊया आणि या व्हिडिओचा आनंद घेऊया. तर चला पाहूया.
लक्ष देऊन पाहूया. बरं आहे का?
चंपी.
काय?
चंपी.
चंपी. यांचं काय?
आंबा.
आंबा. इकडं?
हिचं नाव काली.
काली.
हिचं नाव काली. हिचं आत्ता.
अक्का. इकडे?
राणी.
राणी. इकडे?
स्वाती.
स्वाती. स्वाती एकदम हुशार आणि सुंदर आहे गाई. बघा, स्वाती नाव आहे तिचा.
ही कपिला.
ही कपिला काय, ही अतिशय बांधायचा बघा तुम्ही या सगळं, एकदम सुंदर गाय. देवी. देवी या गाईचं नाव आहे. इकडे राधा राणी. इकडे बघा, एकदम मोठी या गोट्यातील आणि सुंदर गाय राधा राणी. इकडे घोडी.
घोडी.
आणि या साईडला बसलेली आहे, आराम करत आहे. तिचं काय नाव? शांताबाई.
हा.
इकडे शांताबाई बसली आहे, तिला काम जास्त करते. आणि आता आपण पुढे जाऊया, नेक्स्ट व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, या सर्व गायींचा रखवाला, रक्षणदाता आपला मल्हार. इकडे बघा, मल्हार त्याकडे. ओके, क्रिकेट करत का अर्धा का. चला या आतमध्ये, आज तुम्हाला चमत्कार दाखवतो.
राणी.
हिचं नाव काय?
नाव नाही त्यांना सांग ना.
ही या गोट्यातील मोठी गाय आहे आणि हिचं नाव सरस्वती आहे. आणि गुड न्यूज आहे, आता जी गाय हिवालेली आहे आणि जी पिल्ला एकच नाही का दोन? हा, एक पिल्लो. हा मुलांचा लाडका हा पिल्लू आहे. हे बघा, एकदम मस्त वासरू झालेला आहे आणि आजच याचा जन्म झालेला आहे सकाळी 4 वाजता. तर तुम्ही पाहू शकता, एकदम आनंदाची गोष्ट आहे. आणि या वासरासाठी आज तुम्ही मुद्दाम लाईक करा. आणि आता इकडे पाहूया, इकडे गाई. इकडे बघा, इकडे नाव सांगा पटापट.
इथं बबी.
काय?
बबी.
बबी. इकडे बघा, एक नंबर बबी, दोन नंबर बबी.
मावशी. सोनी.
सोनी. इकडे कावेरी.
कावेरी. मावशी.
मावशी.
मोनी.
मोनी.
काली.
काली आणि लक्ष्मी. आता इथं आपल्या गोठ्यामध्ये कौल साजरे, उत्कृष्ट प्रकारचा हा गोठा संगोपन चालू आहे. तुम्ही पाहू शकता, मराठी माणूस काय करू शकत नाही. आणि आणखी तुम्हाला अट्रॅक्टिव्ह गोष्टी दाखवणार आहोत 2 मिनिटातच. आता आपण जी शेतात बैल बघितली, रामभाव आणि श्यामभाव. बघा कशी जोडी एकदम टकाटक. लाईक आणि कमेंट फक्त या बैलांसाठी.